कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Alibag ते कुरुळ चौल नाका दरम्यान मुख्य रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत असून या मार्गावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना रोजच्या प्रवासात गंभीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचा वापर शाळकरी विद्यार्थी, कामगार, रुग्णवाहिका, एस टी बस व खासगी वाहनांसाठी मोठ्या प्रमाणात होतो. मात्र सध्या खड्ड्यांमुळे प्रवास करताना अपघाताची भीती कायम असते. अनेक दुचाकीस्वारांना घसरून दुखापती झाल्याच्या घटना घडलेल्या असून रुग्ण व वयोवृद्ध व्यक्तींना रुग्णालयात पोहोचवणे देखील धोकादायक ठरत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते वेळोवेळी तक्रारी करूनही प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाहीये. रस्त्याची डागडुजी त्वरित न केल्यास नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती संबंधित प्रशासनाने आठ दिवसांच्या आत खड्ड्यांची तातडीने डागडुजी करून रस्त्याची योग्य दुरुस्ती करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा होणाऱ्या संभाव्य अपघातास व नागरी संतापाला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरती नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर ठोस कारवाईची मागणी केलेली आहे. अन्यथा या मार्गावरून होणारी वाहतूक आणि जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होण्याची शक्यता आहे.